सोलापूर जनता सहकारी बँकेकडून 7% लाभांश जाहीर करण्यात आला असून 25 फेब्रुवारीपर्यंत सभासदांच्या खात्यामध्ये लाभांश जमा होणार आहे.
सोलापूर जनता सहकारी बँकेकडून आर्थिक वर्ष 2022 आणि 23 साठी 7% लाभांश जाहीर केला आहे. 25 फेब्रुवारीपर्यंत सभासदांच्या खात्यात हा लाभांश जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली.
23 या वर्षासाठी बँकेने 7% डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. तो सर्वांच्या खात्यांमध्ये 25 तारखेपर्यंत, 25 फेब्रुवारीपर्यंत जमा होईल. यापुढे अखंडितपणे आणि वाढीव डिव्हिडंड देण्यास बँक कटिबद्ध आहे. नवीन सालामध्ये आम्ही हेल्थ इन्शुरन्सच्या बिझनेसमध्ये पण येत आहोत. एकूण 1811 कोटीच्या ठेवी आहेत, 975 कोटीचे कर्ज आहेत. एकूण बिझनेस 2785 कोटीचा आहे आणि बँक आता प्रगतीपथावर आहे.
या पत्रकार परिषदेस सोलापूर जनता सहकारी बँकेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.